काही बोलू नका तुम्ही माझ्याबरोबर. अहो, लग्न झाल्यापासून संसाराचा गाडा मीच ओढते ना. आईंकडे मी लक्ष देते, बाबांकडे मी लक्ष देते. एवढंच काय, मुलांचं सुद्धा कधी पाहिलंय का तुम्ही? सगळं मीच मुलांकडे बघते. त्यांची शाळा, त्यांचा टिफिन, घरी आल्यावर त्यांचं आवरणं. आणि माझी काय अपेक्षा आहे हो तुमच्याकडून? प्रेमाने दोन शब्द बोला एवढेच ना. आणि काय म्हणताय परत तुम्ही? तू कधीच तू कधीच खुश नाही दिसत. कशी राहू मी खुश? मी माझ्या माहेरचे सगळे नाते तोडून तुमच्यासाठी आले नाही तर. अहो, गेली वीस वर्ष मी संसार करते. कुणासाठी? कुणासाठी सगळं सहन करते? फक्त तुमचे दोन शब्द प्रेमाचे मला भेटावे म्हणून ना. पण नाही, तुम्हाला फक्त ऑफिस, काम याच्या व्यतिरिक्त काही वाटतंय का माझ्याविषयी तुम्हाला? काय वाटतंय तुम्हाला? संसार म्हणजे फक्त घरात पैसा दिला म्हणजे झालं? बायकांना भावना नसतात? बाई काय येते माहेर सोडून? नवऱ्याच्या नवऱ्यासाठी येते ना, नवऱ्याच्या प्रेमासाठी येते ना. काही नका लाडीगुडी करू आणि माझ्याजवळ पण येऊ नका. मला नाही बोलायचं तुमच्याशी, नाही बोलायचं.